नमस्कार, AAMHI LOK या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, राजे रजवाड्यांचा काळ आपल्या पिढीने पाहिलेला नाही. तो काळ बराच मागे राहून गेला. पण राजे रजवाड्यांच्या काळातली साधनसंपन्नता, धनसंपन्नता याबद्दलचे अनेक किस्से इतिहासात इतिहासकारांनी नोंदवून ठेवलेले आहेत. त्यात अर्थातच वर्णनं आहेत ती राजपरिवारामध्ये होणाऱ्या शाही विवाह प्रसंगांची. हे विवाह प्रसंग कसे होत, विवाह प्रसंगासाठी तयारी कुठल्या प्रकारे केली जाई, विदेशातून पोशाख कसे मागवले जात, नवऱ्या मुलीसाठी किंवा नवऱ्या मुलासाठी जड जवाहीर कसं बनवून घेतलं जात असे, पाहुण्यांची सरबराई कशी केली जात असे, याबद्दलचे अनेक किस्से आपण ऐकलेले आहेत. असा एक किस्सा आपण यापूर्वी महाराष्ट्रातल्या एका शाही विवाहाचाही ऐकलेला होता. पश्चिम महाराष्ट्रातलं एक मातब्बर मोहिते घराणं, या घराण्यातल्या एका विवाह प्रसंगानिमित्त साक्षात विहिरीमध्ये बर्फाच्या लाद्या टाकून आणि साखरेची पोती टाकून सरबत बनवण्यात आलेलं होतं आणि मोहित्यांनी लक्षभोजन घातलं होतं असं म्हणतात. हा प्रसंग स्वातंत्र्योत्तर भारतीय इतिहासातला एक मोठा प्रसंग. महाराष्ट्रात तर या प्रसंगाची चर्चा खूप झाली. त्यावरून मोहिते घराण्यावर टीका देखील मोठी झाली. थोडक्यात काय, तर आपल्याकडे धनसंपत्ती असेल तर त्या संपत्तीचं असं प्रदर्शन करू नये हा शहाणपणा. नवीन जगाने जी नवीन मूल्य तयार केली, ज्या नवीन मूल्यांवर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला, त्या जगात अशा धनसंपत्तीच्या प्रदर्शनाला परवानगी नाही. पण असाच एक शाही विवाह, त्या विवाहाच्या चर्चा आणि किस्से सध्या आपण जिथे असेल तिथे आपण पाहतो आहोत, ऐकतो आहोत. हा शाही विवाह म्हणजे अंबानी परिवारातला. अंबानी परिवार म्हणजे एक धनसंपन्न परिवार. आज या परिवाराजवळ काय नाही, पण ज्या प्रकारे हा विवाह समारंभ आयोजित केला गेलेला आहे, त्यात जे कार्यक्रम होत आहेत, ज्या प्रकारे पैसा ओतला जातो आहे आणि माध्यमं हे सारे प्रकार दाखवत आहेत, त्यावरून असं वाटतं की एवढा मोठा शाही विवाह कदाचित ग्वाल्हेर किंवा जयपूर घराण्यातही कधी झालेला नसावा. स्वातंत्र्योत्तर भारताच्या इतिहासात एवढा मोठा शाही विवाह कोणीही पाहिलेला नसेल.
शाही विवाहाच्या चर्चा बऱ्याच आहेत. या विवाहात विमानं आहेत, मोठमोठ्या गाड्या आहेत, वराती आहेत, भरजरी पोशाख आहेत, सोनं आहेत, दागिने आहेत, जडजवाहीर आहे. एवढंच काय, सोन्यांचे पोशाख देखील आहेत. विवाह प्रसंग हा चांगल्या रीतीने साजरा करायचा आहे, पाहुण्यांना कुठलीही अडचण होऊ नये यासाठी BKC संकुलातल्या सारा परिसरातल्या कार्यालयांना 15 जुलैपर्यंत सुट्टी देण्यात आलेली आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की 15 जुलैपर्यंत तुम्हाला घरूनच काम करण्याची मुभा आहे. एवढा मोठा हा सारा प्रसंग साऱ्या देशभरात गाजतो आहे. तो आजच गाजतो आहे असं नाही, तर गेले 3 महिने त्या निमित्ताने काही ना काही प्रसंग होत आहेत, ते साजरे होत आहेत आणि त्याचं दर्शन आपल्याला TV माध्यमांवरून होत आहे. अंबानी परिवाराचे प्रमुख आधारस्तंभ धीरूभाई अंबानी यांनी जेव्हा दूरसंचार क्षेत्रात प्रवेश केला तेव्हा त्यांनी घोषणा दिली होती, कर लो दुनिया मुठ्ठी में. धीरूभाई अंबानी यांची घोषणा त्यांचे चिरंजीव मुकेश अंबानी यांनी खरोखरीच प्रत्यक्षात उतरवलेली. आज अंबानी परिवार हा देशातला तर एक धनसंपन्न परिवार आहेच, पण देशाबाहेरही यांनी आपला व्यवसाय प्रपंच उभा केलेला आहे. या शाही विवाहात कोण नाही? नेते आहेत, अभिनेते आहेत, नट आहेत, नट्या आहेत, नाचगाणी आहेत, फोटोग्राफर्स आहेत, व्हिडिओग्राफर्स आहेत, नीटनेटके आयोजन आहेत, ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट आहेत आणि हा सारा शाही विवाह देशभर गाजतो आहे. या समारंभात केवळ देशी लोक आहेत असं नाही, विदेशातील अनेक पाहुण्यांना निमंत्रण धाडलं गेलेलं आहे, अनेक लोक उपस्थित झालेले आहेत. कोणी म्हणतं विदेशातला कोणी गायक 25 कोटी रुपये घेऊन एखादं गाणं तिथे सादर करणार आहे. कोणी म्हणतं दुसरा एक गायक आपल्या एका गाण्यासाठी 80 कोटी रुपयांची बिदागी घेऊन आहे. शाहीच विवाह तो, त्यात खरं काय खोटं काय माहिती नाही, पण बाहेर येणाऱ्या बातम्या ज्या आहेत त्या खरोखरच शाही आहेत. या बातम्या देणारे बातमीदारही कदाचित शाहीच असतील. हे शाहीपण, हा सारा देखावा आणि हे सारं धनसंपत्तीचं प्रदर्शन हे आजच्या भारत देशासाठी धनसंपत्तीचं आणि धनसंचयाचं एक निलाजरं प्रदर्शन आहे असंच म्हणावं लागेल. भारतीय व्यवस्थेमध्ये उद्योगपती कमी नाहीत. जेव्हा अंबानींचा उदयही झालेला नव्हता तेव्हा टाटा आणि बिर्ला ही दोन मोठी उद्योग घराणी या देशामध्ये होती. या देशाला उद्योगाचा वारसा देणाऱ्या टाटा यांच्या परिवारात कधी असा शाही विवाह झाला असेल असं आपण ऐकलेलं नाही. बिर्ला यांच्या राजघराण्यात जे विवाह प्रसंग झाले ते त्यांच्या राजस्थानी पद्धतीने झाले आणि तसे विवाह आजही आपल्याकडे राजस्थानात अनेक ठिकाणी होतात, अनेक घराण्यांमधून होतात. जी आपली परंपरा आहे, प्रथा आहे, त्या प्रथेप्रमाणे हे सगळे कार्यक्रम घडत असतात. पण अंबानी परिवार यांचं कौतुक मोठं. अंबानी परिवार हा नवश्रीमंत परिवार आहे. नवश्रीमंत परिवाराला पैसा केवळ जवळ ठेवायचा नसतो, पण आमच्याजवळ पैसा किती आहे आणि तो आम्ही कसा बेफाट खर्च करू शकतो हे जगाला दाखवून द्यायचं असतं. म्हणूनच अंबानी परिवार हे केवळ आज एक देशी घराणा राहिलेलं नाही, तर जागतिक पातळीवर आर्थिक उलाढाली करणारे जे मोठे लोक असतात त्यात अंबानी परिवाराचा समावेश आहे. हा शाही विवाह जो होतो आहे त्याची तुलना कुठल्या विवाहाशी करावी असा प्रश्न आहे. यापूर्वी राजा रजवाड्यांच्या परिवारामध्ये जे विवाह प्रसंग होत होते त्याचीही चर्चा मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी होत होते. पण तरीही ते राजे महाराजे असले, त्यांच्याजवळ अफाट धनसंपत्ती असली तरी त्यांनीही अशा प्रकारचे विवाह प्रसंग कधी आयोजिले असतील असं आपण मानण्याचं कारण नाही. त्यासाठी कारण होतं, तो काळ वेगळा होता, साधनं कमी होती आणि मुळात संपत्तीचं एवढं मोठं प्रदर्शन करणं ही वृत्ती राजा रजवाड्यांमध्येही नव्हती. ज्यावेळी आपण लोकशाही स्वीकारली त्याचवेळी आपण ठरवलेलं होतं की आपण स्वातंत्र्य जे मागतो आहोत, स्वातंत्र्यासाठी जो संघर्ष करतो आहोत तो ब्रिटिशांविरुद्ध करतो आहोत. आम्हाला स्वतंत्र बाणांनी स्वतंत्र प्रज्ञेने जगण्याचं आहे म्हणून आपण स्वातंत्र्य मागणार होतो. पण त्याचवेळी आपण हे ठरलं होतं की स्वातंत्र्योत्तर भारतात इथे लोकशाहीचं राज्य असेल. स्वातंत्र्यापूर्वीची जी सरंजामदार व्यवस्था इथे होती ती आपल्या स्वातंत्र्य चळवळीने फार पूर्वीच नाकारलेली होती.
त्याचाही परिणाम असा झाला की तत्कालीन ज्या सरंजामदारांना इथे राहायचं होतं, आपला सारा सरंजाम पाहिजे होता, आवश्यक होता आणि तो ताब्यात ठेवण्याची इच्छा होती, अशा अनेक लोकांचा स्वातंत्र्य चळवळीने निरस केलेला होता. त्यामुळेच त्यातले काही मोठे जमीनदार, सरंजामदार हे स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच पाकिस्तानकडे वळते झाले होते. लोकशाहीमध्ये सरंजामदारी राहू शकत नाही, ते अशक्यप्राय आहे, ही वस्तुस्थिती. आणि म्हणूनच सरंजामदारी मोडीत काढणे हा देखील लोकशाहीचा एक मोठा उद्देश होता. मित्रो, 1990 नंतरच्या काळात मात्र परिस्थिती वेगाने वळण घेत घेतली. 1990 नंतर जागतिकीकरणाचं वारं सुरू झालं. अनेक धनिकांनी, भांडवलदारांनी आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर संचय करून ठेवलेला पैसा बाहेर काढला. नवनवीन उद्योगातून त्यांनी आपला पैसा गुंतवला. या उद्योगातून मोठ्या प्रमाणावर अर्थार्जन झालं, रोजगार निर्मितीही झाली, अर्थव्यवस्थेला गतीही मिळाली. जागतिकीकरणाच्या मोहिमेचे हे अनेक फायदे. पण आज मात्र तब्बल 20 वर्षांचा कालावधी उलटून गेला आणि या जागतिकीकरणाचा फायदा हा मोजक्या लोकांनी घेतलेला आहे हे हळूहळू स्पष्ट होत आहे. त्यामुळेच की काय, एक प्रकारची आर्थिक विषमता पुन्हा एकदा निर्माण होऊ पाहते आहे. या गतिशील अर्थव्यवस्थेच्या काळात सरकारची धोरणं जी होती ती उद्योग आणि व्यापारानुकूल होती. सरकार कुठल्याही पक्षाचे असो, आपलं आर्थिक धोरण हे मात्र एक सातत्य घेऊन आहे. आता मात्र या सगळ्या धोरणांचा पुन्हा एकदा फेरविचार करण्याची गरज आहे. आपल्या उद्योगपतींनी एवढाही धनसंचय करू नये की ज्या धनसंचयाच्या भरोशावर, धनबलाच्या भरोशावर इथलं सरकारीकरण, इथलं राजकारण ते विकत घेऊ शकतील. या अगोदर आपल्या पंतप्रधानांनी संकेत दिला होता, हे अदानी आणि अंबानी हे ऑटोनी पैसे भरून पाठवतात असं काहीसं ते म्हणाले होते. हे असंच जर झालं तर उद्या अंबानी एवढे शक्तिशाली होतील की देशातले सरकारही ते विकत घेऊ लागतील. आजच्या या साऱ्या अर्थकारणाचा हा एक धोका आपल्यासमोर दिसतो आहे. अंबानींच्या शाही विवाहाने हा धोका अधिकच गडद केलेला आहे. आपले राजकारणी आणि आपले उद्योगपती यांच्यामध्ये जे संबंध आहेत ते दिवसेंदिवस आपण पाहतो आहोत. हे संगनमत जर असंच चाललं तर एक दिवस राजकारणी आणि उद्योगपती यांचंच वर्चस्व या संपूर्ण देशावर स्थापित होईल आणि त्यात सामान्य माणसाचा आवाज विसरला जाईल.
हा धोकाही पुढे निश्चितपणे आहे. त्यातली एक मोठी विसंगती अशी की रोजच्या रोज आपल्या दैनंदिन कार्यक्रमात समाजवादाचा ढोल पिटणारे तेजस्वी यादव आणि अखिलेश यादव यांच्यासारखे मोठे नेतेही या विवाह प्रसंगामध्ये उपस्थित झाले आहेत. सत्तारूढ पक्ष आणि अंबानी यांचे संबंध काय हे तर सर्वज्ञात आहे. अंबानी आणि अदानी यांचे सध्याच्या सत्तारूढ पक्षाशी जे संबंध आहेत त्याबद्दल वारंवार बोललं गेलेलं आहे. ज्या शाही विवाहाची आपण आता सध्या चर्चा करतो आहे त्या विवाहासाठी जामनगरमध्ये काही कार्यक्रम जेव्हा आयोजित केले गेले त्या कार्यक्रमांसाठी अंबानींना विमानतळ हवं होतं. जामनगरमध्ये जे विमानतळ आहे ते लष्करी उपयोगासाठी लष्करी विमानतळ आहे. पण अंबानी यांच्या शाही विवाहासाठी काही दिवसांकरता त्या लष्करी विमानतळाचा दर्जा बदलला गेला आणि हे विमानतळ नागरी विमानतळ आहे असं नोटिफिकेशन काढण्यात आलं. अंबानींच्या पाहुण्यांसाठी लष्करी उपयोगाची साधनंही या प्रकारे वापरली गेली आहेत. अंबानी आणि अदानी हे दोन मोठे उद्योगपती या देशातले आहेत. त्यांच्याकडून साऱ्याच राजकीय पक्षांना निवडणूक निधी मिळत असतो हे पुरेसं स्पष्ट आहे. पण म्हणून केवळ निवडणूक निधी मिळतो म्हणून आमच्या याच्यावर साऱ्या राजकारण्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कार्यक्रमात जाऊन पायधूळ झाडावी हे मात्र आश्चर्यकारक आहे. ज्या ठिकाणी धनसंपत्तीचा एवढा ओदो ओदो चालतो त्या ठिकाणी समाजवादी लोक जाऊन आपली आदरणीय उपस्थिती देतात, याचं काय करावं? आपण सामान्य लोक आहोत, हे जे काही चालतं ते उघड्या डोळ्यांनी पाहत राहणं हेच आपलं नशीब आहे. अंबानींचा शाही विवाह काही दिवसात आटोपता घेता येईल, सारं काही स्थिरस्थावर होईल. या सगळ्या प्रकरणात एक बाब मात्र अतिशय महत्त्वाची आहे. स्वतः मुकेश अंबानी या शाही विवाहाचं निमंत्रण घेऊन सोनिया गांधींकडे गेले. त्यांनी निमंत्रण दिलं, पण सोनिया गांधी किंवा राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी या तिघांपैकी कोणीही त्या विवाहाला गेलेलं नाही हे आपण पाहिलं. यावरून काही बाबी अतिशय दृश्य आहेत, स्पष्ट आहेत.
अंबानी आणि अदानी यांचा जो आर्थिक विकास झालेला आहे त्यात गेल्या 10 वर्षांचं योगदान फार मोठं आहे. त्या अगोदर देखील अंबानी परिवाराचा उदय जो खऱ्या अर्थाने झाला तो प्रमोद महाजन यांच्या सौजन्याने झाला होता. भारत संचार निगम ही दूरसंचार क्षेत्रातली सरकारी कंपनी, त्या कंपनीचं हित डावलून देखील अंबानी यांना त्यावेळी मदत करण्यात आली आणि त्यातूनच धीरूभाई अंबानी आणि कंपनीचं प्रस्थ वाढलं. ते पुढे सतत वाढत गेलं. करलो दुनिया मुट्ठी में ही घोषणा आता जिओ और जीने दो या घोषणेमध्ये रूपांतरित झालेली आहे. आपलं राजकारण कितीही समाजवादी असलं तरी प्रत्यक्षात हे राजकारण करताना भांडवल आणि भांडवलदारांना आपण डावलू शकत नाही हेच आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आपल्या राजकारण्यांची वागणूक आणि वर्तणूक या शाही विवाहाच्या निमित्ताने आपण पाहिलेली आहे. आज देशातली 40% संपत्ती ही केवळ 1% लोकांच्या हाती आहे असं म्हणतात. या आकडेवारीत तफावत असू शकेल, पण जर असं असेल, संपत्तीचा एवढा मोठा भाग हा मोजक्या हाती जर संग्रहित झालेला असेल तर ती परिस्थिती कठीण आहे. आज अंबानींवर 3 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे असं म्हणतात. जवळपास एवढंच कर्ज मध्य प्रदेश सरकारवर आहे. जवळपास 3 लाख कोटींचंच अंदाजपत्रक हे मध्य प्रदेश सरकारचं आहे. म्हणजेच आज अंबानींची योग्यता ही भारतासारख्या देशातलं एखादं राज्य विकत घेण्या एवढी आहे, किंवा उद्या जाऊन त्यांचा विकास जर याच पद्धतीने चालत राहिला तर जगातलं कुठलंही एखादं लहान राष्ट्र ते सहजपणे विकत घेऊ शकतात. तसं झालं तर घेवोत, ते भारतीय आहेत, सारा देशाला त्यांचा त्याही परिस्थितीत अभिमानच वाटावा. अंबानींनी उत्तरोत्तर आपली प्रगती केली तर कुणी त्यात असूया बाळगण्याचं कारण नाही. पण अंबानीसारखे जर असे अनेक उद्योगपती यापुढेही निर्माण होत गेले तर देशाची संपत्ती, देशाचं धन हे नेमक्या लोकांच्या हाती राहील आणि त्यात सामान्य लोकांचं काय होईल? सामान्य सामान्य लोकांची चिंता करणारं जे सरकार असतं त्या सरकारची अर्थव्यवस्था कुठे राहील याचा वेध घेणं मात्र कठीण होणार आहे. मित्र हो, हा आर्थिक विसंगतीचा काळ आहे. या काळात तुमची माझी चिंता करण्याचं काम हे सरकारचं आहे. सरकारलाच आपली आर्थिक धोरणं पुन्हा एकदा तपासून घ्यावी लागतील आणि संपत्तीचं विकेंद्रीकरण कसं करता येईल ते पाहावं लागेल. आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.